Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बिबट्याचे दर्शन. माहूरगडावरील दत्तशिखर घाटात जाणाऱ्या प्रवास करणाऱ्या भाविकांना बुधवार दिनांक सोळा जुलैला रात्री दहा वाजता बिबट्या दिसला. भाविक चारचाकी वाहनात असल्यामुळे कुठलाही धोका झाला नाही. या घटनेमुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. माहूर शहर हे घनदाट जंगलाने वेढलेले आहे आणि त्या घाटातून प्रवास करताना अनेकदा जंगली हिंस्त्र प्राणी आढळतात. काल रात्री पण भाविक रात्रीला दत्त शिखरकडे जात असताना गरुड गंगेपाशी रोड लगत भिंतीवर बिबट्या दिसल्याने भाविकांनी त्यांचा व्हिडिओ केला. तो व्हिडिओ सोशल मीडियावर दिसत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्यात माहूरचा घाट हिरवाईने नटलेला आहे. येणारे पर्यटक व भाविक वाढले आहे. त्यात बिबट्या दिसल्याने भाविक व नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्या दिसल्याने नागरिकांनी सतर्क राहावे व काळजी घ्यावी असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. बिबट्या एका जागी थांबत नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे वन परिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांनी सांगितले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी गणेश वाडेकर, माहूर.